हिरवी भेंडी अगदी 7 ते 8 मिनिटाची रेसिपी. पोळी किंवा भाकरीसोबत खा. अगदीच डाएट प्लॅनवर असाल तर चमच्यानेही खाऊ शकता. घाई गडबडीमध्ये टिफिनसाठी किंवा जेवणासाठी पण तुम्ही ही तयार करू शकता. अगदी ऑथेंटिक अशी ही भेंडी तयार होते, म्हणजे ओरिजिनल स्वाद तुम्हाला या भाजीमुळे मिळते भेंडीचा. आणि तुम्ही भाजीचा रंग बघू शकता, अगदी हिरवीगार आपली ही भेंडी झालेली आहे. कुठेही तेलाचा जास्तीचा वापर याच्यामध्ये दिसत नाही आहे आणि ही चिकटही अजिबात झालेली नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता भाजीचं टेक्स्चर बघा, वाव. आणि भाजी अगदी चमच्याने खाण्याची इच्छा होत आहे. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि हिरव्या मसाल्यापासून भेंडीची भाजी बनवत आहे. अगदी पटकन होणारी साधी सोपी रेसिपी आहे, पण तेवढीच खायला रुचकर अशी ही भाजी लागते. आणि आपण रेसिपी पाहणार आहोत, पण त्याआधीच तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या. आणि रेसिपीमध्ये फक्त 1 ते 2 टिप्स आहेत, तेवढ्या फॉलो केल्या की तुमची भाजी जी आहे ती एक नंबर बनते. आणि चला रेसिपी पाहूया. इथे मी अर्धा किलो भेंडीला रात्रीच धुवून घेतलं होतं, कारण मला सकाळी ही भाजी करायची होती. आणि रात्री भेंडी धुवून घेतल्यानंतर सकाळी मी 2-2.5 तास आधी हिला कापून घेतलेलं. तर अशा पद्धतीने मी हे छोटं छोटं कापून घेतलं. याच्यामुळे काय होतं की कमी तेलामध्ये पण आपली भेंडी चिकट अजिबात होत नाही. आपण एक मसाला तयार करून घेऊया. तर मिक्सरच्या पॉटमध्ये हा छोटा चमचा आणि 1.5 चमचा जिरं घेऊन घेतलेलं. त्यानंतर ह्या 5-6 लसणाच्या पाकळ्या आहेत त्या टाकून घेतलेल्या. नंतर हा 1 इंची तुम्ही बघू शकता आल्याचा तुकडा आहे, तर आपण याचे थोडे छोटे पीस करून घेऊ, म्हणजे ते पटकन बारीक होतील. नंतर ह्या 5 हिरव्या मिरच्या आहेत, त्याचे पण आपण असे हातानेच छोटे छोटे तुकडे करून टाकू. तुकडे केल्यानंतर हात अवश्य धुवा किंवा तुम्ही चाकूनी करा, म्हणजे ते पण लवकर बारीक होतात. त्यानंतर हे 10 ते 12 कढीपत्त्याची पानं आहे. नंतर ही थोडी कोथिंबीर आहे, कोथिंबीर थोडी जास्त घेऊन घेतलेली. आता त्याच्यामध्ये हे धणे पावडर टाकून घेऊ. तर 1.5 चमचा हे धणे पावडर आहे आणि हा अर्धा चमचा हळद. आणि याला आपण जाडसर असं मिक्सरमध्ये वाटून घेऊ. आपला हा मसाला वाटून झालेला आहे, आपण चेक करू. याला आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं होतं आणि असं कोरडंसर वाटून घ्यायचं होतं. तुम्ही बघू शकता हे आपलं असं छान कोरडं झालं आहे. तर हे कंटिन्यू फिरवायचं नाही, याच्यासाठी थोडा वेळ फिरवायचं बंद करायचं, थोडा वेळ फिरवायचं बंद करायचं. त्याच्यामुळे हे असं छान असं कोरडं वाटलं जातं.
आणि हे 2 कांदे आहे, मी अशा पद्धतीने लांब लांब कापून घेतले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे कापू शकता. आता भाजीला फोडणी घालून घेऊया. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवून दिली, गॅस ऑन केलेला आहे आणि छोटे 2 चमचे आपण तेल टाकून घेऊ. तेलाला जे आहे ते आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी थोडं तेल आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी घालून घेऊ आपण 1 चमचा आणि मोहरीला जे आहे ते तडतडू द्यायचं आहे. मोहरी तडतडायला लागली की त्याच्यामध्ये आपण हे कांदे घालून घेऊ. कांद्याला थोडंसं फिरवून घेऊया तेलामध्ये. ते तुम्हाला जे ग्रीन दिसते आहे ना, कारण कढीपत्त्याच्या बाजूला ते कांदे ठेवले होते त्याच्यामुळे थोडासा कढीपत्ता पण त्याच्यामध्ये आला, काही प्रॉब्लेम नाही आहे. या कांद्याला मी जस्ट तेलामध्ये फिरवून घेतलं, पण गॅसचा जो पॉवर होता तो माझा हायवरच होता. लगेच कांदे फिरवून घेतल्यानंतर ही भेंडी त्याच्यामध्ये कापून घेऊ. आपल्याला इथे कांदे तेलामध्ये शिजू द्यायचे नाही आहे. इथे आपण कांद्याला शिजू न देता लगेच भेंडी टाकली. याच्या मागचं कारण असं की कांदे आणि भेंडी आपली सोबत सोबत शिजतात, नाहीतर काय होते कांदे जास्त शिजून जातात आणि भेंडी पण थोडी तेलात होते, त्याच्यामुळे त्याचा चिकटपणा पण कमी होतो. ह्या दोन्ही गोष्टी अशा पद्धतीने शिजवून घेतल्यामुळे होते. इथे गॅसची फ्लेम जी आहे हे मीडियम फ्लेमवरती करून घ्यायचं. आता एकदम स्लोवर पण नको आणि हाय फ्लेमवरती पण नको. तर भेंडीला आपल्याला थोडंसं सॉफ्ट होऊ द्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता इथे आपली भेंडी जी आहे ते चिमलेली आहे, म्हणजे थोडी शिजलेली आहे. पूर्णपणे आपल्याला इथे भेंडी शिजवायची नाही आहे. आणि कांदे पण आपले असे छान ब्राऊन होत आहेत थोडे थोडे. आणि तुम्ही बघू शकता भेंडी आपली अजिबात चिकट नाही झालेली आहे, मोकळी आहे भेंडी आपली. आता या स्टेजला काय करायचं ना, आपण जो हा मसाला तयार करून घेतला ना, हा मसाला त्याच्यामध्ये टाकून घेऊ. हा मसाला जो आहे तो आपण अशा पद्धतीने जर मिक्सरमध्ये बारीक करून घेतला ना तर तो सगळ्या भेंडीला व्यवस्थित कोट होतो आणि त्याची चव पण चांगली लागते. जर आपण सुरुवातीलाच तेलामध्ये टाकून घेतला तर हिरवी मिरची आहे त्याच्यामुळे काय होऊ शकतो, असा ठसका उठतो भाजीला. म्हणून आपण हा भेंडी थोडी शिजल्यानंतर हा टाकून घेतलेला. आणि मिरची जर तुम्ही बारीक कापून टाकली ना तर मग ते काही ठिकाणी लागते आणि काही ठिकाणी नाही लागत. तर आपण भाजी अगदी कमी तेलात करतो त्याच्यामुळे ही अशा पद्धतीने करून घेतलेली. आता आपण याला सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि याच्यावरती ना अगदी आपण 2 मिनिट फक्त झाकण ठेवू. म्हणजे काय होईल की आपलं तेल कमी असल्यामुळे तो मसाला खाली चिपकणार नाही, त्याला असा एक ओलसरपणा लागेल आणि चिपकलाही तरी पटकन तो निघून जाईल. तर अगदी 2 मिनिट आपल्याला झाकून ठेवायचं आहे, पण गॅस स्लिमवरच ठेवायचा आहे. इथे 2 मिनिट झालेले आहे. आपण झाकण उघडून पाहू, त्याला वाफ आलेली आहे छान, बघू शकता तुम्ही. आता आपण हे मिक्स करू. झाकण ठेवल्यामुळे आपली भेंडी कोरडी जरी असली तरी चिपकलेली नाही आहे, तुम्ही बघू शकता.
आणि भेंडी आपली शिजलेली आहे आणि रंग पण आपल्या भेंडीचा तसाच आहे. आणि भेंडी अशी खूप जास्त शिजवून नाही घ्यायची, थोडीशी थाडी भेंडी जी आहे ना ती खायला खूप चांगली लागते. आणि सगळे मसाले इतके व्यवस्थित त्या भेंडीमध्ये कोट झालेले आहे. मस्त सुगंध येतो आहे. आणि आपण आता या स्टेजला याच्यामध्ये मीठ घालूया. तर चवीनुसार इथे मीठ टाकून घेऊ. आणि आता मीठ टाकल्यानंतर परत आपण हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊ. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं नाही आहे. मीठ टाकल्यानंतर आपण परत याला 2 ते 3 मिनिट शिजवून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता इथे आपली भेंडीची भाजी अगदी तयार आहे. तुम्ही अशा पद्धतीने भाजी बनवली ना तर अगदी नुसती तुम्ही चमच्याने सुद्धा ही भाजी खाऊ शकता. म्हणजे इतक्या साध्या पद्धतीने बनवलेली आहे, त्याच्यामुळे या भेंडीला एक ऑथेंटिक असा भेंडीचा स्वाद येतो. दुसरे मसाले कमी पण भेंडीचा स्वाद याच्यामध्ये जास्त येतो. आणि तुम्ही बघू शकता अगदी कमी तेलामध्ये आपली भाजी आहे, पण कुठेही भाजी लागलेली नाही आहे कढईला किंवा भाजी चिकटसुद्धा झालेली नाही आहे. आणि आता आपली भाजी इथे तयार आहे. चला आपण सर्व करायला घेऊया. आणि इथे आपली हिरवी भेंडीची भाजी अगदी तयार आहे, कमी तेलामध्ये, कमीत कमी मसाल्यामध्ये आणि ऑथेंटिक अशा चवीची. आणि तुम्ही जर या पद्धतीने भेंडीची भाजी तयार केली नसेल तर नक्की तयार करून बघा, खूप छान बनते, तुम्हालाही खूप आवडेल. आणि आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.